शेतकऱ्यांना खुशखबर, शेती कर्जासंदर्भात सरकारचा मोठा निर्णय, पाहूया सविस्तर माहिती. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज शेवटच्या पतधोरणात शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. शेतीतील वाढत्या महागाईपासून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आज महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पतधोरण आढाव्याची माहिती देताना आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी सांगितले की महागाई आणि शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत झालेली वाढ लक्षात घेता हमीमुक्त कृषी कर्जाची मर्यादा 1.6 लाख रुपयांवरून आता 2 लाखापर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्याची व्याप्ती वाढेल, असे ते म्हणाले. उल्लेखनीय आहे की 2010मध्ये आरबीआयने कृषी क्षेत्राला कोणतीही हमी न देता 1 लाख रुपये देण्याची मर्यादा निश्चित केली होती. नंतर 2019मध्ये 1.6 लाख रुपये करण्यात आले. याबाबतचे परिपत्रक लवकरच जारी करण्यात येणार असल्याचे आरबीआयने म्हटले आहे.